नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं सीता नेहरे किचन रेसिपीमध्ये. तर मैत्रिणी, आज तुम्हाला मुळ्यापासून रेसिपी दाखवणार आहे. मुळे पाण्यात उकळून त्याची रेसिपी दाखवणार आहे. मुळ्यांचे असे तुकडे केलेले आहेत आणि ते पाण्यात उकळून घ्यायचे. तर इथे पहा, मी मुळे घेतलेले आहेत. छान मुळे होते माझ्याकडे, ताजे ताजे मुळे. मी त्याची पान पानं काढून घेतलेली आहेत. त्याचे ते असतात मुळे, त्याला मुळं पण असतात, ती काढून घेतलेली आहे. आणि ती आता मी असे तुकडे, ते बघा, असं जरासं काय असलं तर ते काढून टाकायचं आणि त्याचे मी तुकडे करून घेणार आहे. असे चकत्या गोल छोटे छोटे चकत्या करून घेणार आहे. पाहतात मी दाखवते कश कशा पद्धतीने करणार आहे त्या. आणि पाणी घेणार आहे आणि कढईमध्ये मी उकळून घेणार आहे, त्याची रेसिपी बनणार आहे. फार अप्रतिम रेसिपी, अगदी चविष्ट रेसिपी. तुम्ही कधीच नसणार खाल्ली अशी, किंवा खाल्ली असली तरी मला नाही माहिती, पण या पद्धतीने ते नसनच खाल्ली नक्की. तर तुम्ही पहा कशा पद्धतीने मी काय बनवते उकळत्या पाण्यात मुळे टाकून त्याची रेसिपी, मुळ्यांच्या चकत्या टाकून. तर पहा, आता मी बरेचसे मुळे माझ्याकडे आहेत, पाच सहा मुळे आहेत, त्याची रेसिपी बनवणार आहे. तर पहा तुम्ही, हे बघा, संपूर्ण त्याचं ते बा पाठीमागचं पुढचं काढून टाकायचं. मुळे स्वच्छ धुवून घेतले होते पहिलेच मी, आता पाण्यात टाकलेले आहेत परत. आणि आता मी गॅसवर ठेवणार आहे आणि त्याला असं पा दोन तीन मिनटाचा तरी उकळून घेणार आहे. त्याचं उकळण्याचं कारण पण सांगते तुम्हाला. आता हे उकळायला ठेवलेले आहे मी, दोन तीन मिनटं तरी उकळून घेते छान. तर त्याचे उकळण्याचं कारण त्याच्यात मुळ्याचा वास असतो वेगळा, मुळ्याचा, आणि तिखट असतात, काही काही मुळे तिखट असतात, ते जाण्यासाठी आणि त्याचा वास जाण्यासाठी फक्त आपल्याला मुळ्यातलं जीवनसत्व, मुळ्यातलं जे असतं भरपूर काही त्याच्यात आहे मुळ्यामध्ये प्रतिकारशक्ती करणारं, किंवा भरपूर काही मुळा खाल्ल्यामुळे बरेचसे आजार आपल्याकडून बरे होतात. म्हणून हा मुळ्याचा रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. बरेचसे आजार बी गायब होतात आणि खूप काही उपयोगी, आपल्या शरीरासाठी खूप उपयोग आहे त्या मुळ्याचा. तर हे उकळून घ्यायचं असं मी तीन मिनटं जवळजवळ उकळून घेणार आहे त्याला. चांगलं असं जास्त पण शिजवायचं नाही, थोडंसं नरम होऊन द्यायचं. तर पहा तुम्ही, आता मी उकळून घेते व्यवस्थितशीर. दोन तीन मिनटं तरी मी चांगलं उकळणार आहे, फास्ट गॅस ठेवून मस्तपैकी. हे बघा, आता हे जवळजवळ तीन मिनटं माझे होतच आलेले आहे. मी आता काढून घेते दुसऱ्या ताटात, एका ताटात काढून घ्यायचं त्याला व्यवस्थित आणि थंड करून घ्यायचं. तर ताटात काढून घेते मी. बरेचसे मुळे आहेत माझ्याकडे, पहा किती बरेच मुळे आहेत, म्हणजे पाच सहा मुळे होते माझ्याकडं, त्याच्या चकत्या केलेल्या आहेत मी. असे त्याच्या फोडी करून त्या उकडून घेऊन त्याचं बनवणार आहे. तुम्हाला मस्त अशी रेसिपी बनवणार आहे, अगदी तोंडाला चव आणणारी छान पदार्थ बनणार आहे. तुम्ही पाहाच एकदा.
हे पहा, आता याला जरासं थंड होऊन द्यायचं. थंड झाल्या मग पुढची प्रोसेस आपल्याला करायची आहे त्याची. तर थंड आता झालेलंच आहे हे जवळजवळ. मी आता मिक्सरचं भांडं घेते आणि त्याच्यात काय काय लागते पहा तुम्ही आता. तर इथे मी चांगल्या नऊ दहा मिरच्या घेतलेल्या आहेत पहा. नऊ दहा मिरच्या घेऊन आणखी त्याच्यात मी लसूण चांगला दोन इंचाचा कांदा लसूण घेतलेला आहे, तो टाकलेला आहे. आणि एक मोठा कांदा मी लसणाचा टाकलेला आहे, एक इंच दोन इंच आल्याचा, असं दोन केलेले आहे. मी पहिले लसूणच बोलले तुम्हाला, पण नाही, पहिला ल दोन इंच आलं आणि एक कांदा मोठा लसणाचा. आणि हे सगळे उकडलेले मुळे मी ह्या भांड्यामध्ये टाकणार आहे आणि ह्याची छान अशी माहीम पेस्ट करणार आहे. मग पुढे बघा काय होते. ह्याला आता मस्त अशी बंद करून घेते. पाणी नाही टाकलं तरी चालेल, पेस्ट छान होईल. तर इथे मी आता उकडून घेतलेली पेस्ट बारीक करून घेतलेली आहे पहा. हे बघा मस्त बारीक झालेली एकदम माहीम पेस्ट. आता मी पेस्ट काढणार आहे. हे मोठं भांडं आहे ना, याच्यामध्ये ती पेस्ट आहे ना ती काढून टाकणार आहे. सर्व ओतून घेणार आहे बा, गाळून घ्यायची सर्व. ठीक छान बारीक केलेलं आहे बा. म्हणजे आपल्याला पुढे आपण जर असंच टाकलं असतं किंवा बारीक करून किंवा ठेचून किंवा मिक्सरमध्ये थोडंसं जाडसर ते ते नाही चांगलं लागणार, म्हणून पेस्ट केल्यामुळं सगळ्या आपल्या रेसिपीमध्ये घुसणार ती, त्याच्यामुळं ते टाकलेलं आहे मी. तर पहा पुढे आता मी आता मी घेतलेलं आहे इथे ज्वारीचं पीठ, दोन वाट्या मी ज्वारीचं पीठ घेणार आहे बा. अगदी खमंग रुचकर तुम्हाला रेसिपी बनवून दाखवणार आहे. दोन वाट्या ज्वारीचं पीठ घेतलेलं, एक वाटी बेसन पीठ घेते, एक वाटी बेसन पीठ घेतलेले आहे. एक चमचाभर जिरं टाकलेलं आहे मी पहा. हळद टाकायची अर्धा चमचा अशी टाकायची हळद आणि एक चमचा भरून मी लाल तिखट टाकलेला आहे. एक चमचा भरून मी ओवा घ्यायचा आणि हातावर छान चोळून घ्यायचा ओवा, म्हणजे त्याचं सुट्टा होतो ओवा आणि छान त्याला सुगंध येतो, म्हणून त्या ओवा टाकायचा आपल्याला. एक चमचा भरून ओवा टाकला आणि धणे पावडर अर्धा चमचा टाकला. हे सर्व टाकलेलं आहे आणि एक वाटी भरून कोथिंबीर टाकली पहा आता. आता हे सर्व मी मिक्स करणार आहे. हे बघा छान असं मिक्स करून घेणार आहे. पिठं आपली ज्वारीचं पीठ दोन वाट्या आणि एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि हे सर्व साहित्य मी त्याच्यात टाकलेलं आहे. सर्व मिक्स करून घेते. अजून पण टाकायचे आपल्याला, तर पुढे गेल्यावर टाकणार आहे मी.
तर इथे मी काय केलेले आहे, चवीप्रमाणे मीठ टाकलेले आहे. आपल्याला आपली क्वांटिटी किती आहे त्याच्यावर पाहून मीठ टाकायचं. तर आपलं मी चवीप्रमाणे मीठ टाकलेलं आहे. एक चमचा भरून तेल टाकायचे आपल्या त्याच्यात, म्हणजे रेसिपीला खुसखुशीतपणा येण्यासाठी, रेसिपीला मऊपणा येण्यासाठी हे चमच्याभरून तेल टाकलेलं आहे मी. तर हे सर्व आपल्याला बघायचं किती आपल्याला म ते मळून किती पाणी लागतंय का आपल्याला, नाही लागत ह्याच्यावर बघायचं पुढे. तर आपल्याला पाणीचा थोडासा शिपका मारायलाच हवी, का की पीठ जास्त आहे आपलं आणि म्हणजे आपण वाटताना पाणी पण नाही घातलं त्याच्यात, त्याच्यामुळे थोडासा शिपका मारला ना लागणार आहे आपल्याला. पण पुढे घे अजून मला वस्तू टाकायच्या आहेत. आता थोडंसं पाणी घेतलेलं आहे बा, थोडा शिपका मारलेला आहे. तर पीठ मी जरासं असं हे करून घेते आणि मग तुळशी दुसरी पोस प्रोसेस दाखवणार आहे तुम्हाला, ती पहा तुम्ही. ते बघा आता पीठ जवळजवळ गोळा होत आलेला आहे. आता मी दुसरी प्रोसेस तुम्हाला दाखवते काय करायला लागणार आहे पुढे. तर आता मी पुढे बघा तुम्ही एक वाटी भरून मी हे अर्धवट मळलेलं आहे, एक वाटी भरून म्हणजे मोठा कांदा एक घेतलेला आहे आणि तो उभा चिरलेला आहे असा. हा अशा पद्धतीने उभा चिरून घ्यायचा कांदा आणि हा कांदा टाकायचा त्याच्यात. म्हणजे ह्या रेसिपीला आणखी स्वाद येण्यासाठी हा प्रोसेस करायचा. आणि आता टाकायचं म्हणजे आता का टाकलं मी तर कांद्यामुळं काय होतं लवकर पाणी सुटतं, तर पा आपल्याला पाणी पण सुटलं नाही पाहिजे आणि सर्व पीठ एकदम गोळा झाला पाहिजे मस्त. थोडासा सबका मारणार आहे म्हणून पाहत आता लगेच लगेच कांदा टाकल्यामुळे पटकन आपल्याला ही रेसिपी सुरुवात करणार आहे मी करायला, मळल्या मळल्या सुरुवात करणार आहे, का की कांदा टाकल्यामुळे पीठ पातळ होतं, मग रेसिपी आपली ठेवून नाही द्यायचं ते प्रोसेस आपलं हे मळून झालं ना पीठ का हे असंच लगेच घ्यायचं आणि लगेच करायचं, का की आपल्याला ही रेसिपी नाश्त्यासाठी झटपट होणार आहे. दहा ते पंधरा दहा मिनिटातच होती तयार आपण जर केली तर, दहा मिनिटं पण लागत नाही, दहा मिनिटात तुम्हाला नाश्ता तयार होणार आहे या रेसिपीचा. तर जास्त वेळ पण नाही खात आणि घरातल्या सामग्रीमध्ये होते सर्व. ह्या सर्व कांदा किंवा लसण हे सर्व घरात असते, तुम्हाला नवीन काही आणायला लागणार नाही किंवा काहीच नाही. तर पहा आता मी जरासा तेलाचा हात मारते थोडासा, का की चिटकवाय नको हाताला, आणि हात स्वच्छ धुवून घेऊन पुढची प्रोसेस करणार आहे आता मी लगेच. मी गॅसवर तवा पण ठेवलेला आहे तापायला बारीक गॅस करून. आणि आता इथे मी पळपोट घेतलेला आहे बा, असा पळपोट घ्यायचा, गॅस गरम करा, तवा गरम करायला ठेवलेला आहे. तर एक कपडा घ्यायचा, कपड्याला चांगलं पाण्यात डुबवून घ्यायचं, त्याची व्यवस्थित घडी मारायची कपड्याला. हे पहा अशा पद्धतीची घडी मारली.
हे पहा, हे झालं, घडी वाळून घेतली. आता आता आपल्याला पीठ लगेच घ्यायचं, थांबवायचं नाही, पीठ ठेवून द्यायचं नाही आपल्याला, नंतर पीठ पातळ होतं. पण ब कांदा घातल्यामुळे थोडंसं पातळपणा हो च होतोच, पाण्या पिठाला सुटतोच पाणी, म्हणून आपल्याला लगेच प्रोसेस करायची. तर आपल्याला करायची पाहता हे मी असा गोळा घेतलेला आहे आणि हे ना आता पाणी टाकलेलं आहे प कपड्यावर, अजून मी थोडंसं टाकलं टाकते. हे बघा, असं पाणी टाकायचं का की चिटकवायला नको म्हणून खाली, आणि असं थापून घ्यायची. ही अशी पातळ मस्त थापून घ्यायचे, जास्त मोठी पण नाही, बारकी पण नाही, छोटी पण नाही, अशी मस्त अशी थापून घेते. आणि पुढची प्रोसेस पहा, आता तुम्हाला वेगळा दाखवते आणखीन. इथे पुढे काय करायचे ते पहा. तर हे जवळजवळ आपलं झालेलंच आहे. आता काय करायचं पुढे, आपल्याला एक झाकण घ्यायचे आपल्याला. झाकण म्हणजे आपण आता मी घेतली आहे झाकण आपलं हे कशाचं, तर आपण औषधं वगैरे पितो बघा, आणि त्याच्यावर झाकण असतं त्या बाटलीवर, ते झाकण घेणार आहे मी आता. पहा तुम्ही, तर दाखवते तुम्हाला. तर ते औषधं वगैरे पितो ना, आणि ती वरची एक झाकण असतं वरती, हे बघा, हे असं झाकण असतं. ते झाकणचा जो उपयोग करायचा इथे मध्ये होल पाडण्यासाठी, असं होल पाडायचं मधी आणि ते मधला भाग काढून टाकायचा लगेच, असा असा काढून टाकला, मधी मोठा होल दिसते पहा तुम्हाला. आणि हे आता तवा तापायलाच ठेवलेला आहे मी, ताप तव्यावर टाकायचे हे वरती. हे बघा, हे तव्यावर दिले टाकून मध्ये होल पडलेला आहे ना, तो ठेवायचा. त्या होलमध्ये आपल्याला तेल टाकायचे. हा, असं तेल टाकलं होलमध्ये का खालीपर्यंत वरूनपर्यंत असं सगळीकडे तेल जातं. आता मी कडेनी का की मी तेलच नव्हतं टाकलं ना, तव्याला पण तेल नव्हतं लावलं, मग जरा जरा कडेनी थोडं चमच्यानी सोडणार आहे. मधला भाग आहे ना त्याच्यात संपूर्ण खालच्या बाजूनी तेल लागणार आहे त्याला. म्हणजे हे झाली आपली थालीपीठं. कशाची, तर मुळ्याची थालीपीठं. एवढी जबरदस्त लागतात ही थालीपीठं, खुसखुशीत, खमंग आणि चविष्ट. तुम्ही पटकनी, तुम्हाला काहीच नाही तुमच्याकडं आणि मुळे जर घरात असले तर पटकनी बनवू शकता. आणि तुम्ही हे टिफिनना बी मुलांना नेऊ शकता किंवा तुम्ही ऑफिसला गेले तर तिथे नेऊ शकता, बाहेर कुठे पिकनिकला गेले तिथे नेऊ शकता. म्हणजे ही नाश्त्यासाठी तर फार उत्तम आहे. कोणी पाहुणे आले तर त्यांना बी द्या, ओळखणार पण नाही, त्याचा वास पण येणार नाही का खायला दिलं ना का की उकडल्यामुळं त्याचा वास जातो आणि ते आपल्याला पाहिजे तो वास भेटतो फक्त. असं का मुळ्याचा वास असतो, उग्र उग्र वास असतो मुळ्याला, वेगळाच वास असतो, तो वास नाहीसा होतो उकळल्यामुळं आणि वाटण्यासाठी बी खूप मुलायम होतं. आपण किसून घातल्यामुळं काय होतं, दिसतं ते मुळे आणि त्याचा वास पण येतो लगेच.
आपण थालीपीठ बनवलं तरी त्याचा वास येतो. थालीपीठ म्हणा की पराठा म्हणा, काय पण म्हणा तुम्ही. थालीपीठ म्हणायचं कारण मी होल पाडले मध्ये म्हणून थालीपीठ, नाही तर पराठा म्हटलं तरी चालेल. असं खमंग खुसखुशीत भाजून मस्त तुम्ही खा. नाश्ता तर पोटभरीचा होणारच, पण चव विसरणार नाही, याची खमंग चव लागते खूप. तर मी ते प्लॅ ठेवलेलं आहे का आपल्या पेपर आणि त्याच्यावर टाकायचं. बघा रंग सुंदर, दिसायला छान आणि एकदम चविष्ट लागतं. तुम्ही चहाबरोबर, चटणीबरोबर किंवा कशाबरोबर बी खाऊ शकता, हे फार उत्तम. नुसतीच असे खाले तरी चालतील, त्याच्याबरोबर चटणी एखादी तुम्ही घेतली, सॉस घेतला किंवा दही घेतलं तरी चालेल. फार उत्तम टेस्ट लागती, छान लागतात. नक्कीच बनवून पहा एकदा तुम्ही. ह्या पद्धतीने तुम्ही जर बनवून पाहिलं, उकळून पाण्यात उकळून जर ही मुळे बनवून पहा एकदा, चव तर विसरणार नाही, फार चव येते आणि तुम्ही ओळखणार पण नाही ही मुळ्याची आहेत म्हणून. एवढी दिसायला देखणी आणि सुंदर दिसतात. आवडली तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता पुढे सांगते तुम्हाला मसाल्याविषयी. तर तुम्हाला आता मसाल्याविषयी सांगते मी. तर बऱ्याच मैत्रिणींचे मला फोन यायचे सारखे आणि सारखे मेसेज यायचे, कमेंटमध्ये मग पाठवायचे का ताई तुम्ही कुठला मसाला वापरता आम्हाला सांगा ना, द्या ना आम्हाला, असला तर कुठून घेता ते सांगा ना. तर ह्यावेळेस मी मसाले केलेले आहेत, म्हणजे बऱ्याच दिवस झाले आता मी मसाले करतेच आहेत. भरपूर लोकांच्या ऑर्डर असतात आणि मी देत असते ऑर्डर आता हे मसाले. तर हे मसाले गावाकडे बनवलेले आहेत, बिना केमिकलचे मसाले. अठरा ते वीस गरम मसाले वापरलेले आहेत त्याच्यामध्ये. आज चुलीवर भाजलेले मसाले आहेत. हे आमच्याच घरा शेतातले बऱ्याचशा वस्तू आहेत, त्याच्यामुळे बिना केमिकलच्या, केमिकल बिलकुल नाही त्याच्या, से शेणखतावर सगळ्या पिकलेल्या, सेंद्रिय म्हणतात ना ते आहे. आणि तुम्हाला घ्यायचे असले तर स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, घेऊ शकता तुम्ही. इथे वरती नंबर आहे पहा, तुम्हाला दिसत असेल, हे नंबर घेऊ शकता. हे मसाले चुलीचा खमंगपणा खूप आहे त्याच्यात, आपण भाजल्यामुळं, आणि सर्व भाजून सर्व केलेले आहेत आणि डंकावर कुटलेले आहेत. वेगवेगळ्या तऱ्हेच्या मिरच्या वापरलेल्या आहेत.